Yugendra Pawar पुण्यातील बालगंधर्व या ठिकाणी पोहोचलेले आहेत. शेकडो कार्यकर्ते त्यांच्याबरोबर फोटो काढतायत. एक वेगळा उत्साहाचं वातावरण आज वर्धापन दिनानिमित्ताने पाहायला मिळतं.
नाही, आज आपला सव्वीसवा वर्धापन दिन आहे. सव्वीस वर्षापूर्वी या पक्षाची स्थापना आदरणीय पवार साहेबांनी, त्या काळात पी ए संगमा आणि तारिक अनवर पण होते, या सगळ्यांनी मिळून या पक्षाची स्थापना केली. अनेक गोष्टी झाल्या त्या सव्वीस वर्षामध्ये. अलीकडच्या काळात पण तुम्ही बघताय जे काय झालं ते झालं, पण शेवटी या पक्षाचे फाउंडर हे पवार साहेबच आहेत हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, देशालाही माहिती आहे. आणि आज आपल्याला जे आपले सगळे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्या भाषणातून आपल्याला ते दिसून येईल.
दोन्ही पवार एकत्र येतील अशी चर्चा आहे. तुम्ही तर घरातले आहात, किती आनंद होईल आणि असं व्हायला हवं का?
म्हणजे कुटुंब म्हणून आम्ही सगळे एकत्र आहोत आणि शेवटी मी कुटुंबातला आहे, पण मी एक ज्युनियर कार्यकर्ता आहे पक्षात, पण मी आज पण ज्युनियर आहे. त्याच्यामुळे जो काही निर्णय आदरणीय साहेब, आदरणीय दादा, आदरणीय जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल. साहेब आले.
अगदी जो काही निर्णय वरिष्ठ नेते देतील. आणि आपण बघतोय sharad pawar पुण्यातील बालगंधर्व या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्या ठिकाणी sharad pawar पक्षाचा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होणार आहे. त्यापूर्वी आपण जर बघितलं तर शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी स्वागतासाठी पोहोचलेले आहेत. खासदार सुप्रियाताई सुळे या ठिकाणी पोहोचलेले आहेत, तर दुसऱ्या बाजूनी sharad pawar देखील या ठिकाणी पोहोचतायत. त्यांच्या आपण बघतोय पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होतोय आणि खासदार सुप्रियाताई सुळे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. ताईंचं जल्लोषात हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी स्वागत करताना दिसत आहेत. तर आपण बघतोय जितेंद्र आव्हाड असतील, हर्षवर्धन पाटील असतील, बजरंगअप्पा सोनवणे असतील, हे सगळेजण या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि sharad pawar देखील या ठिकाणी आता काही क्षणात पोहोचतील. त्यापूर्वी जर आपण बघितलं तर अशा पद्धतीने स्वागत होतोय. कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा उत्साह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आतमध्ये बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी ही पूर्ण व्यवस्था करण्यात आलेली आहे. ताई, ताई एक मिनिट, ताई एक ता-, सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे एक वेगळा उत्साह आहे. आणि आम्ही आतले दृश्य आतले दृश्य रोहित दादा, अ, कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा उत्साह आहे आणि सगळी एकच चर्चा आहे की दोन्ही पवार आज एकत्र येतील का, म्हणजे ज्या पद्धतीने चर्चा सुरू आहे.
उत्साह हा काय एकत्र येतील का या विषयामुळे नाही, उत्साह आमच्या कार्यक्रमाला असतोच, कारण का इथे शक्ती प्रदर्शन नसतं, प्रेमाचं प्रदर्शन असतं. लोक प्रेमाने, विश्वासाने आदरणीय पवार साहेबांना भेटण्यासाठी आणि वर्धापन दिन साजरा करण्यासाठी आलेले आहेत.
आम्हाला थेट तुम्हाला विचारायचं आहे, दोन्ही पवार एकत्र आले, पक्ष एक झाला तर तुम्हाला आनंद होईल का?
हे बघा, विश्वासाने साहेब दिशा
तिकडे आणि इकडे
सगळ्यात पहिला कुठं होतोय तो इथं होतोय. आणि आदरणीय पवार साहेब त्यावेळेस अध्यक्ष होते, आज सुद्धा अध्यक्ष आहे. म्हणजे पहिली पार्टी हे तिथं सिद्ध होतं. शेवटी तो त्यांना दिवस आहे तो त्यांच्या पद्धतीने साजरा करेल. आणि
काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, कारण आता निवडणुका पुन्हा एकदा जवळ येऊ घातल्यात.
आमचं पण लक्ष लागलेलं आहे. आम्ही साहेबांना, लोकांना, कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी आणि पवार साहेब काय म्हणतात हे ऐकण्यासाठी आलेलो आहोत.
दादा, कार्यकर्त्यांशी तुम्ही बोललात का? सगळ्या कार्यकर्त्यांचं चर्चा तीच आहे की दोन्ही पवार एकत्र कधी येणार?
कोणाकडनं ऐकली नाही, सगळे फक्त एकामेकाला शुभेच्छा देत आहेत.
आपण सगळ्यांना वाटतं का एकत्र यावं?
यावं, एकत्र यावं वाटतं. त्यांचा काय आहे?
जर आपण बघितलं तर कार्यकर्त्यांमध्ये एक चर्चा तीच आहे आणि त्याचबरोबर रोहित पवारांनी जसं सांगितलं की कुटुंब म्हणून आम्ही अजून सुद्धा एकच आहोत आणि राजकीय मतभेद वेगवेगळे जरी असले तरी आम्ही अशा पद्धतीने कुटुंब एक आहोत आणि ते जरी तिकडे करत असतील तरी त्यांना शुभेच्छा. आणि राष्ट्रवादी जी sharad pawar गट आहे ते पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी त्यांचं सव्वीसावं वर्धापन दिन अतिशय उत्साहात आनंदात साजरा करतायत. कॅमेरामॅन राजेश बिडकरसह मी मिकी घई, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.